नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण चाललो आहे अर्णवच्या दीदीकडेच, म्हणजे सिद्धीकडे. मेगा ब्लॉक असल्यामुळे आम्ही जरा आरामातच निघालो आहे. एवढी गर्दी असते गाडीला का बघायला नको, त्यामुळे आम्ही 3ला निघणार होतो, पण बोललो आता प्लॅन चेंज, 4:30ला निघू, नंतर आपण पकडू ठाणा अंबरनाथ स्लो. चला तर आता भेटू आपण ठाणा स्टेशनला. आमचे दोन खेळाडू खूपच पाठी आले, ते बघा एवढे पाठी आहेत, एवढे पाठी आहेत. थोड्याने मी तिकीट काउंटरला गेलो तरी ते पोहोचणार नाही. पहिले आम्हाला खायला घ्यावं लागतं 2 रफल्स लेग्सचे पाकिट ट्रेनमध्ये. चला तर मग भेटूया आपण ठाणा स्टेशनला, पुढे मार्गस्थ होऊया. आता आम्ही पोचलोय ठाणा स्टेशनला. एवढी गर्दी होती, कर्जत गाडी गेली, कोणाचं तरी वॉच तुटून पडलंय बघा, ते आम्हाला मिळालं, ते आम्ही हातात ठेवलंय, पण 15 मिनटं झाली कोण घ्यायलाच नाही आलं. आता काय करायचं त्याचा विचार करतोय. हे बघा डिजिटल वॉच होतं, एवढी गर्दी त्यामुळे ते तुटून खाली पडलंय. आमचा बाबू बोलतो फ्लॅग भेटला, पण हा खरा वॉच आहे. बघूया कोण आलं तर तोपर्यंत, नाही तर आपण टाकून देऊया त्याला. गर्दी एवढी आहे, कधी ट्रेन भेटणार आम्हाला काय माहीत अंबरनाथ. बघू प्रयत्न करू आता 3 नंबरवरून, नाही तर आपण ठाणा अंबरनाथ पकडू. आमचा माणूस बघा फुल मजा घेतोय, गर्दी इकडे तिकडे बघतोय. आणि आता वंदे भारत इथे ट्रेन लागणार आहे, बघू ती बघून झालं की आपण 3 नंबरला जाऊ ठाणे अंबरनाथ पकडायला. स्लो लोकल ठाणे अंबरनाथ 4:50. CSTकडे जाणारी ट्रेन आलेली आहे. गर्दी बघा आजची, मेगा ब्लॉक संपला आहे तरी फुल गर्दी आहे. आत्ताच आमचा मित्र भेटला सम्राट वलकाडे, ते पण CSTकडे चाललेत. मला वाटतं या गाडीत चढले असतील ते.
B6 13वा, B5 14वा, B4 15वा, B3 16वा, B2 17वा, B1 18वा, A1 19वा, जनरल डबा 20वा, 21वा आणि RRM 22वा 12173 down Lokmanya Tilak terminus Pratapgarh express via Lucknow.
आता आपण पोचलोय 3 number प्लॅटफॉर्मला. ठाणा अंबरनाथ गाडी येते 4:50ची, पण अजून काय आली नाही आहे. बघू किती वाजता येते ती. 3 नंबर प्लॅटफॉर्म रिकामा आहे पूर्ण. 2 नंबरला भरपूर गर्दी आहे कल्याण साईडला जाणारी.
इस गाड़ी में डिब्बों की स्थिति इंजन से इस प्रकार है।
आसनगाव ट्रेन आलेली आहे स्लो.
SLR and दिव्यांग पहला जनरल डिब्बा, दूसरा
बघूया आता आपली अंबरनाथ कधी येते. वंदे भारत एक्सप्रेस आलेली आहे आता इथे.
मस्त गाडीत आम्हाला बसायला जागा भेटलेली आहे, खिडकीजवळ बसलेलो आहे. बाबू इकडे बघ. चंपू. वंदे भारत एक्सप्रेस निघाली आहे 5 नंबर प्लॅटफॉर्मवरून गेली आणि आम्ही आमच्या गाडी सुटायची वाट बघतोय, पण काय गाडी काय सुटत नाही आहे. टायमिंग होऊन गेलेला आहे. अथक प्रयत्नानुसार गाडी निघाली आहे अंबरनाथच्या दिशेने. कंटाळून कंटाळून बाबू खूपच कंटाळला, कंटाळा कंटाळाच करत होता. चला निघालेली आहे गाडी आता, बघू कधी पोचते अंबरनाथला. बापरे, आता आमचा कोळीवाड्यातला तलाव लागेल सर्वात पहिला लागलेला आहे, पण तिकडे वाशीची ट्रेन आली आहे त्याच्यामुळे दिसणार नाही. चला, हा बघा इथे खिडकीजवळच बसलाय. चला आता कधी वेफर खायला लगेच भूक लागली गाडी सुटल्यावरती यांना. चला बघू किती वाजता पोचते अंबरनाथला. मुंबादेवी दिसते आता मुंब्र्याची, थोडी हाईट आहे. आमचा बाबू चढला होता इकडे गेल्या वर्षी. आत्ताच उतरलोय अंबरनाथला. आता इथून आपल्याला ऑटो करायचा आहे भारत गॅस जवळ जायला. बघू ऑटोला पण किती लाईन आहे. कमीत कमी पाऊण तास गेला स्लो ट्रेनने, थांबत थांबत थांबत. तर बघू किती वेळ लागतोय. 6ला पोचायचं होतं, 7 वाजून गेले, जवळपास 6:30 होऊन गेले. आमची 2 माणसं दमली आताच. चला पुढे मार्गस्थ होऊया.
नात्मने नमः, विश्वदृश्ये नमः, विश्वभुजे नमः, विभवे नमः, सत्कर्ते नमः, सत्कृताय नमः, साधवे नमः, जान्वे नमः, नारायणाय नमः, नराय नमः, असंख्याय नमः, अप्रमेयत्मने नमः, विशिष्टाय नमः, शिष्टकृते नमः, शुचये नमः, सिद्धार्थये नमः, सिद्धसंकल्पाय नमः, सिद्धाय नमः, सिद्ध साधनाय नमः, वृषाणि नमः, वृषाभाय नमः, विष्णवे नमः, वृषपर्वणे नमः, वृषोद्धराय नमः, वर्धनाय नमः, वर्धमानाय नमः, विविक्तमाय नमः.
पूजा सुरू झालेली आहे.
त्याचा अर्थ सांगतो. एकदा नैमिषानिक राहणाऱ्या <clears throat> शौनकादी ऋषी ऋषी पुराण सांगणारे सुतांना प्रश्न विचारतात, हे मुनिश्रेष्ठ, मनाचे सर्व फळ कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्येने मिळतात ते ऐकण्याची इच्छा आहे, कृपा करून सांगावे. व सूत सांगतात, मुनी हो, नारदांनी हा प्रश्न विष्णू भगवानांना विचारला होते. त्याच वेळी विष्णूने नारदांना जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, शांत चित्ताने ऐकावे. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असतात.
प्रशांतच्या गच्चीवर आलोय आम्ही. पोरं खेळतायत, आमचा चंपू पण पळतोय इकडे तिकडे. संध्याकाळ झालेली आहे, आता 7 वाजलेले आहेत. काळोख फुल आहे एकदम.
हा बघा, झाला मिक्स झाला यांच्यात. हा आजूबाजूचा परिसर, धुकं पसरलंय सर्वीकडे. संध्याकाळ झाली आता. आपण त्यांच्या टेरेसवर आहे प्रशांतच्या.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनतेना पूर्ण चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवळ वंद्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. पुनरपि पूजान प्रसाद ग्रहण करतणी तक्षणी, पतीची नौका तरली देखी कलावती नयनी. अंगध्वजरायासी पुत्र ती भेटिती घेऊनी, ऐसा भक्त संकट पावसी तू चक्रपाणी. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. ऐसा तपव्रत माहिती वर्णो मी कैसा, भक्ती पुरस आचर त्याची पावस जगदीशा. भक्तांची कामना कल्पतुरं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. खाली लोटांगणमसीन चरणाडोळान तुझे आलिंगन आनंद पूजन भावे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कुबेराय वै श्रवणायात् महाराजाय नमः. ओम स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं संबंध पर्यात ईशा सार्वभौम सार्वाशान्तादः परार्धातो पृथिवी समुद्रपर्यन्तायात् एकराळित ददत् तानि तानि मशनं प्रदक्षिणां पदे पदे. मला तीन वेळेस चला झोपून नमस्कार करा, दंडावर घाला, झोपून नमस्कार करा, तुम्ही गुडघ्या टेकून नमस्कार करा. सारखा बाजूला जमिनीवर डोकं टेकवा, नाक घासा, आसनावर नाही. जमिनीवर डोकं टेकवा.
नाक असा देवाला सांगा, केलेली सेवा स्वीकार करून घे. चूक असेल तर क्षमा कर, माफ कर. यथाशक्ती सेवा.
प्रशांतरावांचं नाव घेऊन आमचा सात जन्मांचा जोडा.
वा, छान, सुंदर. फळाचं कळालंय, नारळाचं कळालं.
5 मिनिटं आधी लगेच 5 मिनिटं येतो केल्यावर.
हा, बसा ना.
ओटी भरायचा कार्यक्रम.
युट्यूब.
सिद्धीकडच्या पूजेचा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओपर्यंत श्री स्वामी समर्थ.